अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर शिर्डीतील सामुदायिक विवाह सोहळ्यात 65 जोडपी विवाहबद्ध. स्वतःला मुलगी नाही तरीही कोते दाम्पत्याला गेल्या 25 वर्षात 2460 मुलींचं कन्यादान करण्याचं भाग्य लाभलं. गोरगरीब आणि दुष्काळी भागातील आई वडिलांना मुलामुलींचं लग्न ओझं वाटणाऱ्यांसाठी वरदान ठरतं शिर्डीतील हा सोहळा. अगदी दिमाखात आणि शाही थाटात पार पडला साई नगरीतील सर्वधर्मीय विवाह सोहळा. मुलींचं लग्न म्हटलं बापाच्या डोळ्यासमोर सर्वप्रथम उभा राहतो तो अफाट खर्च. सर्वसाधारण जेमतेम परिस्थिती असेल तर कर्ज हा त्यावर एक उपाय असतो. शेतकरी, मोलमजुरी करणाऱ्या परिवारात मुलींचं लग्न आणि त्यासाठी जमवाजमव एक मोठी कसरत असते. शिर्डीतील कोते पाटील दाम्पत्यांनी आई वडिलांची हीच काळजी ओळखून गेल्या 25 वर्षांपूर्वी सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याची सुरुवात केली आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर 25 वर्षांपासून कैलास बापू कोते पाटील आणि त्यांच्या सौभाग्यवती सुमित्राताई कोते पाटील हा सामुदायिक विवाह सोहळ्याचा गाडा अविरतपणे ओढत आहेत. यंदा देखील अक्षय तृतीया मुहूर्तावर हिंदू, मुस्लिम, बौद्ध अशा विविध धर्मातील तब्बल 65 जोडपी विवाहबद्ध झाली. साधू संत आणि जलसंपदा मंत्री Radhakrishna Vikhe पाटलांच्या उपस्थितीत आणि आशीर्वादानं हा सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. यंदाचं हे रौप्य महोत्सव वर्ष ठरलं असून एकूण 65 जोडप्यांना पर्यावरण संरक्षण आणि बेटी बचाओ बेटी पढाओ याची प्रतिज्ञा त्यांना देण्यात आली. महाराष्ट्र विविध भागातून गोरगरीब परिवारातील मुलामुलींचा शुभविवाह अगदी शाही पद्धतीने पार पडला. विवाहासाठी येणाऱ्या जोडप्यांमध्ये सर्वाधिक सहभाग मराठवाडा व विदर्भ भागातील दिसून येतो.
माझं नाव नीता नवनाथ गायकवाड, मी राहणार श्रीरामपूरमधली आहे आणि माझी परिस्थिती काही एवढी नाही का हे नाहीये, गरीब परिस्थितीतूनच आलेली आहे मी.
जोरदार टाळ्या, एकदम जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
पण मला कधी वाटलं नव्हतं की माझं इतकं चांगलं लग्न होईल, इतकं छान लग्न होईल.
तर या ठिकाणी आपण मोबाईलवरती लावणी पाठ नाही कोणाला मोबाईलवरती का
आमची गरिबी पाहून तर मला कधीच असं वाटलं नव्हतं की इतकं छान माझं लग्न होईल म्हणून. आणि ते पण साईबाबांच्या दरबारात, साईबाबांच्या छत्रछायेखाली मी स्वतःला नशीबवान मानते की माझं साईबाबांच्या दरबारात आज माझं लग्न झालेलं आहे. आणि मी आभार इच्छित आहे की माझं इतकं छान लग्न झालं. माझी प्रत्येक हाऊस मौस, मला कधी वाटलं नव्हतं की माझी एवढी हाऊस मौस प्रत्येक गोष्ट इतकी विधीपूर्वक इतकी व्यवस्थित होईल म्हणून. प्रत्येक गोष्ट इतकी व्यवस्थित झाली, मला त्याचा खूप म्हणजे खूप आनंद आहे. आणि मी प्रत्येक मुलीला सांगू इच्छिते की आपण आपल्या आई वडिलांचे पैसे वाचवून प्रत्येक मुलीने या सोहळ्याचा आनंद घेतलाच पाहिजे.
या टाळ्या वाजवा काकी, चला लवकर वरती या, चला भाऊ सगळे चला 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 चला. हराळ पाटील परिवार कुठे गेला?
जो वायफट खर्च आपण करतो, डीजे लावणं, बाकीचं जे आहे मोठा मोठं म्हणजे काही गोष्टी आपण जे म्हणजे बिना खर्च न काही कारणास्तव ते पैसे उद्योग करण्यापेक्षा वायफट खर्च करण्यापेक्षा सामुदायिक विवाहामध्ये लग्न करणं एकदम आनंद आहे त्याच्यामध्ये.
बसा पाठीमागे खुर्च्या पाहिजे ना. त्यानंतर मुलगी 2, 4, 10, 15 खुर्ची पाठीमागे खुर्ची
आणि या ठिकाणी असा सोहळा आहे का ज्या ठिकाणी आपण कितीही खर्च केला घरी तो अपूर्णच आहे.
काकी चला लवकर, चला फोटो काढायचे, चला
इतका मोठा सामुदायिक विवाह इथं होतो आणि साईबाबाच्या क्षेत्राच्या खाली होणं म्हणजे हे लय मोठी आनंदाची गोष्ट आहे.
मराठी मंडळी थोडं पुढे बसा, तुम्हाला नाव ऐकायचं का? डॉक्टर गोरे लोक
त्या
हो, सामुदायिक विवाह सोहळ्यात आपलं लग्न होत आहे. बरेचसे आई बाप असे असतात का त्यांना लग्न करणं शक्य होत नसतं, त्याच्यामुळे आपण ही सामुदायिक विवाह ते शक्य करतो. त्या असं साईबाबांच्या चरणी विवाह होतो आपला, त्याच्यामुळे खूप आनंद असतो आपल्याला.
25 वर्षांच्या परंपरेप्रमाणे यंदाही या सोहळ्यात सहभागी होणाऱ्या वधूवरांना पोशाख, मंगळसूत्र, आवश्यक सर्व अलंकार तसेच संसार उपयोगी वस्तूंचा संच ट्रस्टकडून दिला गेला. या कौतुकास्पद उपक्रमाचं आयोजन साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने करण्यात येतं. या ट्रस्टचे संस्थापक कैलास बापू कोते आणि त्यांच्या पत्नी सुमित्राताई कोते यांना आपल्या वैयक्तिक आयुष्यात मुलगी नसताना देखील त्यांनी आतापर्यंत 2460 मुलींचं कन्यादान केलंय.
सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याच्या 25व्या वर्ष रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं आज Shirdi मध्ये 65 वधूवर विवाहबद्ध होत आहे. यामध्ये एक मुस्लिम, 27 बौद्ध आणि उर्वरित हिंदू पद्धतीने आज लग्न लाभलेले आहे. आत्तापर्यंत 2001पासून सुरू केलेल्या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये 2450 वधूवरांचं लग्न थाटामाटात लावलेलं आहे. साईबाबांचा सर्वधर्म समभाव आणि सबका मालिक एक हा संदेश घेऊन आम्ही सर्व जाती धर्माच्या वधूवरांना एकत्रित करून या सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करीत असतो. या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये कुठल्या प्रकारचा भेदभाव नाही, जातीचा विषय नाही, म्हणून ह्या बाबांच्या नगरीमध्ये आत्तापर्यंत 25 वर्ष सातत्याने चाललेला हा सामुदायिक विवाह सोहळा यशस्वी पार पडलेला आहे. यामध्ये अनेक मान्यवरांचं योगदान आहे, अनेक सहकाऱ्यांचं योगदान आहे, Shirdi ग्रामस्थांचं योगदान आहे. यामध्ये राज्याचे जलसंपदा मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री Radhakrishna Vikhe Patil या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष म्हणून 25 वर्ष सातत्याने त्यांनी आम्हाला साथ दिली. त्यांचं पण आपल्या माध्यमातून त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. खरं म्हणजे हा सामुदायिक विवाह सोहळा करण्याचं कारण माझ्या आई वत्सलाबाई गोविंदराव कोते यांनी ही प्रेरणा दिली आणि त्या प्रेरणेच्या माध्यमातून आज या 25 वर्षाच्या पदार्पणामध्ये आम्ही सामुदायिक विवाह सोहळा सातत्याने करतो. आणि आम्हाला दोघांना पण, माझ्या मिसेस सौभाग्यवती सुमित्रा काकी कोते आणि मी, आम्हाला मुलगी नाही आहे, पण या येणाऱ्या 25 वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या काही वधूवर आल्या त्यांना आमचं घरच्या मुली समजून आम्ही त्यांचा शाही थाटामध्ये सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये लग्न करून देतो आहे. येणाऱ्या सर्व वऱ्हाडी मंडळीचं चांगल्या प्रकारचं मिष्टान्न जेवण, त्याचप्रमाणे त्यांची चांगल्या प्रकारची मिरवणूक, चांगल्या प्रकारची आतिषबाजी, घोडे, उंट, अनेक प्रकारच्या गाण्या, DJ, ह्या सगळं ह्या शाही विवाह सोहळ्यामध्ये सातत्याने 25 वर्षामध्ये आम्ही काम करतो आहे. आणि सामुदायिक विवाह सोहळ्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे बेटी पढाओ बेटी बचाव हा संदेश आम्ही सातत्याने देत राहिलेलो आहे. त्याचबरोबर पर्यावरणचं समतोल राखण्यासाठी तुम्ही एक तरी झाड लावा अशी वधूवरांना विनंती करतो. आणि ह्या साई सिद्धी चॅरिटेबलच्या माध्यमातून 2001 पूर्वी ज्यांचे लग्न झालेले आहे त्यांनीसुद्धा 21 लग्न, त्या मुलींचे लग्न आपल्या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये झाला, याचा सर्वस्वी आनंद आम्हाला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर मुलगी जन्माला आली आणि जर आम्हाला कळवलं तर तिच्या नावावर 10,000 रुपयाच्या पावती FD म्हणून आम्ही मुलीच्या नावावर ठेवत होतो. हा एक चांगला उपक्रम आम्ही साई सिद्धीच्या माध्यमातून सातत्याने करतो आहे आणि लोकांना किंवा वधूवरांना, वऱ्हाडी मंडळींना सातत्याने अपील करतो का तुम्ही मुलगा का मुलगी हा भेदभाव न करता फक्त मुलगी म्हणून तिच्याकडे बघू नका आणि कुठल्या प्रकारची सोनोग्राफी करू नका आणि मुलगा का मुलगी याच्यामध्ये फरक करू नका.
शिर्डीतील सामुदायिक विवाह सोहळ्यात दरवर्षीप्रमाणे यंदाही मंत्री Radhakrishna Vikhe Patil यांनी उपस्थित राहून नवदाम्पत्यास शुभाशीर्वाद देत सामुदायिक विवाह सोहळा काळाची गरज असल्याचं सांगत 25 वर्षांपासून या उपक्रमाचं आपण साक्षीदार असल्याचं म्हटलंय.
कैलास बापूंचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, आमच्या भगिनी काकींचं आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून अभिनंदन करायचं आहे की साईबाबांच्या या पुण्यभूमीमध्ये श्रद्धा आणि सबुरीचा संदेश बाबांनी दिला आणि बाबांच्या आशीर्वादानं 25 वर्ष या सामुदायिक सोहळ्याचं आयोजन ते करतायत. मला वाटतं ही आपल्या राज्यातली ही पहिलीच घटना असली पाहिजे. आणि म्हणून बापू, तुमचं आणि तुमच्या सहकाऱ्यांचं पुन्हा एकदा मी मनापासून अभिनंदन करतो. मध्यंतरीच्या काळामध्ये सामुदायिक विवाह चळवळ ही चांगली सुरू झाली होती. हा जो एक अविरतपणे जो यज्ञ बापूंनी सुरू केला सामुदायिक विवाहाचा, त्याला माझ्या दृष्टीने महत्व आहे. किती जोडपे लग्न लावतात, कोणत्या समाजाचे लावतात, त्यापेक्षाही ही सामुदायिक विवाहाची चळवळ बापू आपण टिकवली हे माझ्या दृष्टीने त्याला विशेष महत्व आहे. गेले 25 वर्ष 2500 जोडप्यांचे आपण या ठिकाणी विवाह लावले. 2500 कुटुंबाला आपण नवा जीवनाचा आशय निर्माण करून दिला की ज्यांना शक्य नव्हतं त्या लोकांना जीवनाचा एक नवीन रस्ता तुम्ही त्यांना दाखवला. हे एवढं मोठं पुण्याचं काम मला वाटत नाही की आपल्याला काही वेगळ्या माध्यमातून करता येईल. आणि म्हणून बापू, मी आपला वेळ घेत नाही, आपल्या या निमित्तानं मनापासून आपलं अभिनंदन करतो. अनेक पुरस्कार बापूंना मिळाले, अनेक संस्थांनी त्यांना गौरवलं, परंतु कोणत्याही पुरस्कारापेक्षा कोणत्याही गौरवापेक्षा या सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्तानं हा जो मिळालेला लोकांचा आशीर्वाद आहे हा कोणत्याही पुरस्कारापेक्षा सगळ्यात मोठा आहे हे मला या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे. आणि मग पुन्हा एकदा मनापासून बापू आपलं मी अभिनंदन करतो. त्यांनी मला स्वागताध्यक्ष केलंय, 25 वर्ष मी येतोय आणि माझं स्वागत तेच करतात अशी परिस्थिती आहे. तर तो मोठेपणा आहे त्यांचा, मनाचा मोठेपणा आहे की त्यांनी मला स्वागताध्यक्षपद दिलंय, त्यांनी माझ्या त्या ठिकाणी प्रेम केलंय. गेले 25 वर्ष ही सगळी वाटचाल मी डोळ्यांनी पाहतोय, शून्यातून उभं केलेलं हे सगळं जे विश्व आहे सामुदायिक विवाहाचं, बापू हे अस्मरणीय आहे आणि आपल्याला मनापासून आपलं अभिनंदन करतो.
या पुण्य कार्यात आजवर तब्बल 2460 मुलींचं कन्यादान झालं असून यातील अनेक मुलींच्या मुलांचे देखील विवाह याच सोहळ्यात पार पडलेत. त्याचबरोबर सामुदायिक विवाह सोहळ्यात लग्न होणाऱ्या दाम्पत्याला पहिली मुलगी झाल्यास त्या कन्येच्या नावे 10,000 रुपयांची ठेव देखील बँकेत ठेवली जाते. त्यामुळे हा केवळ विवाह सोहळा नाही तर समाजातील अनेक गरजू कुटुंबांसाठी नवजीवन सुरू होण्याचा प्रेरणादायी अध्यायच म्हणावा लागेल. तसेच यातून सामाजिक एकोपा, धार्मिक सहिष्णुता आणि सेवाभाव वृद्धिंगत होत असल्याचं दिसून आलंय. मनीष दवंगे, SP 24 Taas, Shirdi.